विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सप्तकोन काढणे हा प्रश्न शिकणार आहोत. सुरुवातीला 5 सेमी बाजू असलेल्या आपण रेषा ओढली. त्या रेषेचं आपण दोन भाग केले. सोयीस्कर अंतर घेऊन रेषा दुभागली आणि रेषेचे दोन भाग केले. त्यानंतर मध्यबिंदूपासून एक अर्धवर्तुळ काढलं OA मापाने, त्याला 4 नाव दिलं. त्यानंतर AB मापाने आपण वरच्या दिशेला एक कंस मारला, त्याला आपण 6 नाव दिलं. 4 आणि 6च्या मध्ये आपण 5 कसा काढला तर निम्म्यापेक्षा जास्त सोयीस्कर अंतर घेऊन 5, त्या बिंदूला आपण 5 नाव दिलं. आता 4 5 किंवा 5 6 हे माप जेवढं आहे तेवढंच कर्कटकने घेऊन वरच्या दिशेला आपण त्याच रेषेवरती 7 हा बिंदू पण त्याला 7 दिलं. त्यानंतर A7 हे पट्टीने माप आपण बघितलं. तुटक रेषांनी हे माप पण आपण दाखवलं. कर्कटकमध्ये 7 वरती कर्कटकचा बिंदू ठेवून बरोबर आपण AB रेषेवरून एक सोयीस्कर अंतराने छानपैकी वर्तुळ मारून घेतलं. परत AB या मापाने बरोबर वर्तुळाचे 7 भाग आपण केलेले आहेत. 7 भाग आणि प्रत्येक भागाला आपण नाव देणार आहोत. X, Y, Z, L, M, N अशी आपण नावं दिली. नंतर पट्टीच्या साह्याने आपण प्रत्येक बिंदू जोडून घेतला आणि अशा पद्धतीने आपला सप्तकोन तयार झाला. तर विद्यार्थी मित्रांनीही सुंदर अशा सप्तकोनाच्या आकृत्या काढलेल्या आहेत.